बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
गिरणारे गावात बच्चूभाऊंच्या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कडकडीत बंद, ग्रामस्थांचा शासनाविरोधात रोष. देवळा तालुक्यातील गिरणारे गावात बच्चूभाऊ निंबाळकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दर्शवत आज संपूर्ण गाव कडकडीत बंद ठेवण्यात आला. ग्रामपंचायतीच्या आवाहनानुसार सर्व दुकाने, आस्थापना व बाजारपेठ बंद ठेवत ग्रामस्थांनी आंदोलनास उत्स्फूर्त पाठिंबा दिला. गावातील नागरिकांनी एकत्र येत शासनाच्या विरोधात घोषणा दिल्या व बच्चूभाऊंच्या आंदोलनात जोरदार पाठिंबा व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायतीकडून औपचारिक पत्राद्वारे बंदची माहिती देण्यात आली होती. या बंदमध्ये गिरणारेतील व्यापाऱ्यांनीही सक्रिय सहभाग घेतला. गावात बच्चूभाऊ व गणेशभाऊ निंबाळकर यांचा मोठा चाहता वर्ग असून त्यांच्या समर्थनार्थ गावाने एकजूट दाखविली. यावेळी वाल्मिक गांगुर्डे, अशोक खैरनार, ज्ञानेश्वर खैरनार, रघुनाथ गाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत शासनाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. बंदमध्ये सहभागी झालेल्या ग्रामस्थांमध्ये गावचे सरपंच, सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात विशेषतः योगेश खैरनार, संदीप खैरनार, आबा खैरनार, रघुनाथ खैरनार, माणिक खैरनार, राजेंद्र गाढे, दीपक खैरनार, विकी खैरनार, कौतिक बापू, प्रवीण खैरनार, गोरख खैरनार, पिंटू मिस्त्री, रमेश गाडे, मोठाभाऊ खैरनार, मुन्ना गाडे, राकेश खैरनार यांचा सक्रिय सहभाग उल्लेखनीय ठरला. गावातील शांततेत व संयमाने पार पडलेला बंद हा नागरिकांच्या भावना आणि एकजुटीचे प्रतीक ठरला. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
ते सर्वसामान्यासाठी ते लढत आहे, ते स्वतःसाठी लढत नाहीये. तरी सरकारने योग्य ते कारवाई करून योग्य वेळेला त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, हेच आमची इच्छा आहे.
धन्यवाद.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
आज गिरणारे गाव ग्रामपंचायतीच्या पत्रानुसार बंद करण्यात आलेले आहे. बच्चूभाऊंच्या मागणीविषयी आपण शासनाला काय सांगू इच्छितात?
जे काही त्यांनी अन्नत्याग केलेला आहे ते आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि गोरगरिबांसाठी किंवा अपंग असतील आपल्या गावातील म्हणा, बाहेरील इतर कुठेही असतील, त्यांना न्याय मिळवण्यासाठी आहे. तो त्यांना त्यांचा म्हणल्यापेक्षा आपला सर्वांचा हक्क आहे. तो हक्क भेटण्यासाठी सरकारने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्या आणि त्यांचं जे आपल्यासाठी अन्नत्याग उपोषण आहे ते लवकरात लवकर मागे घेण्यात यावं किंवा त्याच्यानंतर पुढे त्यांच्या प्रकृतीला काही त्रास होईल त्याला सर्वस्व आपण म्हणा किंवा सरकारही जबाबदार राहील. त्या कारणास्तव आज आपण जो बंद पाळला त्या बंदला आपल्या गिरणाऱ्या गावाच्या वतीनं सर्व गावातील असतील, मळ्यातील असतील, छोटे मोठे सर्वांनी बंदमध्ये सहभागी होऊन आणि जो बंद कडकडीत बंद केला असं असेल तो पण असंच आपल्या गावाने सहकार्य करून पुढेही येणाऱ्या काही आपल्या ज्या अडीअडचणी असतील त्या आपण त्यांच्यापोत मांडणारच आहोत आणि त्या अडीअडचणींना त्यांनी आपल्याला समाधानकारक उत्तर मिळो याच्यासाठी त्यांनी केलेलं अन्नत्याग हे उपोषण आपण पण इथून पुढे सपोर्ट करत आहोत सगळे मिळून. एवढंच बोलू.
बढ़ो, बच्चू भाऊला एवढीच एक विनंती करायची आहे की बच्चू भाऊ, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या आणि पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण राज्यभर लोक तुमच्या पाठीशी उभे आहे आणि तुमच्यासाठी एवढं महत्त्वाचा विषय आहे की ह्या सरकारला एवढीच एक कळकळीची विनंती करतो, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांना एवढीच एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही बच्चू भाऊचा अंत पाहू नका आणि त्यांचा अंत पाहिल्यावर तुम्हाला खूप महागात पडल आणि महागात पडल्यावर ही काही साधे सामान्य माणसाची लढाई नाही आहे, ही जे किसानची लढाई आहे, जवानांची लढाई आहे, अपंग बांधवांची लढाई आहे. यांच्यासाठी तुम्ही खंबीरपणाने लवकर दक्षता घ्यावे, नाहीतर हे तीव्र आंदोलन वाढल्यास जाईल, याची सरकारने दक्षता घ्यावी आणि शेतकऱ्याचा नाद करू नका. शेतकऱ्यासाठी तुम्ही झगडू नका. शेतकऱ्याला फुकटचे आश्वासन देऊन आणि तुम्ही शेतकऱ्याला फसवणूक केली आणि आज ती फसवणूक करून समजेच चुकीच्या माहिती पसरून आणि आमच्या बच्चूभाऊचा अंत पाहू नका. आज त्या बच्चूभाऊवर एवढी मोठी संकटाची वेळ आली आहे. बच्चूभाऊ झाले, गणेश निंबाळकर झाले, यांनी आज आपल्या जीवाची बाजी लावली. कशासाठी लावली? की एक कुठला एक स्वार्थ नाही त्याच्या पाठीमागं किंवा त्यांच्या कुठल्या काही मागण्या नाहीये त्यांच्या वैयक्तिकसाठी, हे फक्त समाजासाठी लढू राहिले आणि ह्या सरकारने त्यांची अतिशय वेळेवर काळजी घ्यावा एवढीच एक नम्र विनंती करतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.